नमस्कार. सुरुवातीला मी आज आपला एकतीस डिसेंबर असल्यामुळे सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि एकतीस डिसेंबर तुम्ही सेलिब्रेट करा चांगल्या पद्धतीने. वर्षाचा शेवट आहे आणि हे वर्ष लवकर गेल्यासारखं वाटलं, भरभर है ना? आणि आता पुढचा चोवीस इव्हन नंबर असल्यामुळे चांगलं जाईल असं वाटते, अशी अपेक्षा करूया. आजचा विषय सत्संगती. आपल्याला म्हणजे सर्वांना चांगल्यांची संगत आपल्याला परमार्थातही पाहिजे आणि आपल्या संसारातही आवश्यक आहे. दोन्ही ठिकाणी आपल्याला चांगल्या व्यक्तीची, चांगल्याची संगत पाहिजे असते. सत्संगती <clears throat> साठी काही घर सोडायची गरज नाही आपल्याला. आपल्याला घर सोडून काही बाहेर जायचं नाही आहे की बा तिथे जाऊन सत्संगती करायची आहे की संगती चांगली करायची आहे. तर संतांचे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचं घरीच वाचन, चिंतन, मनन जर केलं तर हीच सत्संगतीच होते. कारण ग्रंथसुद्धा आपले सं सोबतीच आहेत, सहकारी आहेत. म्हणजे जरी ते वाटत असले काही बोलत नाही हे नाही, परंतु त्यातली भाषा ही आपल्याशी बोलते आणि आपण मनातून विचार काढला तर तो सगळ्यात चांगला असतो. म्हणून ते सत्संगती <clears throat> ही घरीसुद्धा होते. आता सत्संगाशिवाय विवेक तुमच्यामध्ये निर्माण होणार नाही. म्हणजे विवेक जो आहे तो सत्संगतीमधूनच विवेक निर्माण होतो आणि विवेकाशिवाय ज्ञान मिळणार नाही. म्हणजे विवेक, सत्संगती, विवेक आणि ज्ञान हे एकमेकाशी को रिलेटेड आहे. संगतीचा काय परिणाम होतो की माणसाचे चारित्र्य घडवण्याकडे मोठा प्रभाव असतो सत्संगती. आणि आपल्या कोणत्याही अध्यात्मशास्त्रात, कोणत्याही शास्त्रात सत्संगतीला खूप महत्त्व दिलेलं आहे. चांगल्या सहवासाचा अर्थ म्हणजे चांगल्या चारित्र्याच्या लोकांशी संपर्क साधणे आणि त्यांच्याशी संबंध निर्माण करणे. संपर्क तर साधतो आपण, कॉन्टॅक्ट, परंतु त्यांच्या सहवासात राहण्याचा प्रयत्न करणे. सत्पुरुषांच्या संगतीने सामान्य माणूस अतिशय महत्त्वाचा बनतो. यांना आला होता सत्संग, म्हणजे ते कोणते भोजने महाराज आहे ना, लहानपणापासून आल्यामुळे तो एक वेगळा प्रभाव असतो सत् म्हणजे संतांच्या संगतीत. साहेबांनी ते येथे हे केलं आहे गजानन महाराजांच्या, म्हणजे त्याच्या संस्थेमध्येही काम केलं कुठल्याही पदावर तरी त्याचा इफेक्ट तिथला पडतोच तो.
मनुष्य त्याच्या कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये आणि शेजारच्या आणि त्याच्या कामाच्या ठिकाणी तो वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांच्या संपर्कात येतच असतो. आणि त्यामुळे या सततच्या संपर्कात वि मुळे काय होतं की एकमेकांच्या विचारामध्ये आणि वागण्यावर प्रभाव पडतो. म्हणजे ती खूप जणं असले आणि एकत्र असले आणि एखाद्याने विचार काढला की ते ग्रुप सायकोलॉजी तयार होते. मग चार जणं चांगल्या विचाराचे नसतील तर त्यातले दोन तीन जणं ते त्याच्यात सामील होऊन जातात. म्हणून ग्रुप सायकोलॉजीसुद्धा <clears throat> ग्रुपसुद्धा निवडताना चांगलाच निवडला पाहिजे. वाईट लोकांच्या सान्निध्यामुळे आल्यामुळे वाईट संस्कार होतात आपल्यावर आणि चांगल्या लोकांच्या सान्निध्यात आल्याने चांगले गुण आत्मसात होतात. चांगली संगत माणसाला उच्च विचार अंगीकारण्यासाठी प्रेरित करते आणि त्याचे चारित्र्य सामर्थ्य वाढते, म्हणजे त्याचं कॅरेक्टर स्ट्रॉंग होते, कुठल्या आलत्या भलत्या गोष्टीला तो बळी पडत नाही. वाईट संगतीमुळे माणसाचे चारित्र्य सतत घसरत राहते आणि तो योग्य मार्गापासून भटकून स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करतो. आता <clears throat> थिओसॉफिक पॉईंट ऑफ व्ह्यू जर बघितलं आपण तर सत्संगती का असा, म्हणजे केवळ चार लोकांच्या सहवासात आल्यानंतरच त्या ग्रुपचा आपल्यावर परिणाम होतो किंवा आपला मित्र तसा आहे म्हणून त्याचा वाईट परिणाम आपला होतो. आपण चांगलो होतो पण तरी त्याचा वाईट परिणाम आपल्यावर का होतो? तर ते आपल्या आपल्याला थिओसॉफीने सांगितलं आहे की विचार, thought has got wavelength, power, colour आणि फॉर्म, इतक्या गोष्टी आहेत विचारामध्ये. मग सातत्याने तुम्ही त्या व्यक्तीच्या संपर्कात आले एखाद्या वाईट, तर त्याचे ते विचार तो बोलून दाखवतो, <clears throat> किंबहुना त्याच्या मेंदूतून त्याच्या शरीरातून एक विचार बाहेर पडत असतात. तुम्ही त्याच्या संपर्कात आल्यानंतर ते आपल्या दोन्ही बॉडीजमध्ये जे सूक्ष्म शरीर आहे ते एकमेकाला ओव्हरलॅपिंग होते आणि आपल्यामध्ये जर ते क आपण अर्ध चांगलं आहे आणि अर्ध वाईट असलं, काही ना काही जर आपल्या त्या सूक्ष्म शरीरामध्ये जर थोडंसं वाईट असेल तर ते वाईट म्हणजे सजातीय विरुद्ध सजातीय चुंबकत्व काय करते, विरुद्ध रिपेल करते एकमेकाला. पण हे असेल थोडंसं आपल्या कॅरेक्टरमध्ये तर ते ॲक्सा ॲब्सॉर्ब होते आणि ते विचार ॲक्सेप्ट करते आपलं शरीर. आणि मग आपणही तसं बुद्ध्या म्हणजे बुद्ध्या परस्पर वागत नाही, आपण ॲटोमॅटिक वागतो. म्हणजे हय ही किमया घडते तिथे की आणि एखादा चांगला संगतीचा मनुष्य असतो, त्याचे विचार चांगले, त्याच्या सवयी चांगल्या, ते आपल्या ह्याच्यात अंश असला चांगला की ते भरल्या जाते, ॲब्सॉर्ब करते, ते स्कंदरूपाने ॲब्सॉर्ब करते त्याचं ते क्वालिटीज. आणि त्याच्यामुळे मग आपल्याला बुद्ध्या परस्पर कुठेही गोष्ट न करता ॲटोमॅटिक आपल्या हातून त्या क्रिया घडतात चांगल्या.
आणि वाईट याच्या ह्याच्यात आलं तर वाईट याच्यात. आणि आपल्या कॅरेक्टरमध्ये अगदी परफेक्ट असतील, म्हणजे कुठेही किंतु परंतु किंवा कणही वाईट याचा नाही आहे त्या सूक्ष्म शरीरात. आणि आपण एका गुन्हेगाराच्याही सहवासात राहिलो सं संगतीत तरी आपल्यावर त्याचा परिणाम होत नाही, कारण ते विरु विरुद्ध जे असलं तर ते रिपेल होते, ते आपल्या बॉडीमध्ये ते द्रव्य येतच नाही त्याचं वाईटपणाचं, वाईट सद्गुणांचं. ही किमया तिथे सायंटिफिक पद्धतीनं घडते. म्हणून आप सत्संगती आपले आईवडील आपल्या मित्रांना जज करतात, कसा आहे मुलगा काय, म्हणून ते म्हणतात त्याच्या संगतीत जाऊ नको लहानपणी, याच्या संगतीत जाऊ नको. पण का जाऊ नको तर आपल्यावर प्रभाव होतो. प्रभाव का होतो हा प्रकार असतो. तर आजचं टेम्पटेशन म्हणजे मोह, मोह होतो, आवड, आवडीतून मोह निर्माण होतो, लायकिंगमधून, आणि ते आपल्या कॅरेक्टरमध्ये असते.
टेम्पटेशन काय आहे? की बऱ्याच माणूस टेम्प्ट होतो, अनवॉन्टेड गोष्टीसाठी टेम्प्ट होतो किंवा तो अट्रॅक्ट होतो.
हां हो, टेम्प्ट होतो अनवॉन्टेड, कारण आपल्या ह्याच्यात आपल्या कॅरेक्टरमध्ये सूक्ष्म शरीरात त्याचं द्रव्य असते, त्यामुळे ती वाईट गोष्टी पाहिल्याबरोबर ते थॉट बळावतात किंवा त्या समोरच्या व्यक्तीच्या ह्याच्यातले आपल्या ह्याच्यात येतात. सत् सत्संगती म्हणजे आपण इव्हन तुम्ही आपला मित्र बसला आहे किंवा दुसरा कोणी माणूस आहे आणि त्याचे विचार जर बरोबर नसतील आणि तुम्ही जर त्याच्या बाजूला खुर्चीवर बसले तर तुम्ही अस्वस्थ व्हाल. हे म्हणजे मायन्यूटली जर ऑब्झर्व केलं तर. आणि एखादा कळकटला माणूस आहे, अस्वच्छ, गरीब, पण त्याचे थॉट्स चांगले असले तर तुम्ही समोरच्या भाषणात, सिनेमात, मूवीमध्ये जे काही चाललं आहे त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होता, कारण त्याचे थॉट आपले चांगले असल्यामुळे आपले थॉट चांगले आहे, त्यामुळे ते ॲब्सॉर्ब होते, डिस्टर्बन्स होत नाही, कन्फ्लिक्ट होत नाही दोन थॉटमध्ये किंवा त्या सद्गुणांमध्ये. तर ही किमया घडते म्हणून सत्संगती आवश्यक असते किंवा संतांच्या सहवासात जाणे. चला, नमस्कार.
या उखळकर सर.
नाही, आमचा तर इतकं सुंदर झालेला आहे.
कोण बा? हा?
सगळ्यांनी सुंदर आहे.
त्याला टाइम किती लागला?